घे पटापटा हात उचलून का आभाळ आलंय सकाळपासून आपण किती उशीर झाला आलो. आले की परत तिथं तिला तर थोडंच पाहिजे, परत तान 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 करीत बसत.
ते बी आहेच. येतीन ते आता काम बी मुरकू उरकतीन आणि येतीन.
हा
कधी यायचे काय माहिती,
तो का आभाळ लय आले, मारणाचं पाव आलंय आभाळ.
कधी यायचे काय माहिती.
येईन ना आता ती आवरतय ना तिचं.
चला आता विचारू आपण त्यांना.
आल्या ना की त्यांना तिकडचं करायला लावू आपण. काय हा बघा, तिकडचं करायला लावून आपण इकडचं उरकून घेऊ.
आत्यांना सांगणार आहे मी, मला काय माहिती, मी घेऊन जाणार आहे.
हा तिकडलं कसं तसं मध्येच खुरपतेत का?
गप बाबा, आधीच बाईले नसानी.
6 महिने झाले नाही आली नाही.
तसं नाही म्हणत, ही लाईन त्या करतीन, ही इकडची लाईन आपण करू.
आई वाट पाहते, पप्पा वाट पाहते.
येत उरकत आहे तो का आता तण बी निघत आहे. बसा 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 काय त्याला लागत आहे.
चला.
काय हा केलं ना चालू खुरपाय आता.
केलं होय आत्या?
एवढी चांगली साडी घालून आल्या खुरपायला?
खुरपायला नाही आले मी.
मग
आता माझा भाऊ आलाय न्यायला मला, मी माहेरला जायचे म्हणून आले तुम्हाला विचारायला आत्यांना.
कधी आला हे?
आता आलो, थोडा वेळ झाला.
हे आता मगाशीच आलाय, तुम्ही रानात आले की तो आलाय.
हा चहा पाणी केला का त्याला?
हा, चहा पाणी.
चहा पाणी हा झालं, चहा पाणी.
ए प्रवास नीट झाला ना तुझं?
हा वहिनी, चांगला झाला. आता घेऊन जातो मग तिला काय
कुठं?
माहेराला.
आता बघा आता हक बाबा खुरपण पडलंय, हक कसलं तण झालंय या भुईमुगात तीन.
एवढं
आता मध्ये ना आधी कसं रे न्यायचं?
6 महिने झाले आली नाही ती. आई वाट पाहते, पप्पा वाट पाहते.
अरे मग तिला त्या दिवशी तरी म्हणलं आम्ही की तू रक्षाबंधनला जा, आता गौराई बसल्यावर नी बाबा, आता लय खुरपण आणि तीन बस पडली.
भरपूर काम आहेत रे शेतात.
अहो पण आत्या आता किती किती दिवस झाले मी गेले नाही. मग आता गेले म्हणलं रक्षाबंधनला ती गेली होती म्हणून म्हणलं आता आता मी जाईन म्हणून. आता रक्षाबंधनला ती बी नाही मी बी नाही, मग घरात कोणी करायला धरायला नव्हतं म्हणून मी थांबले.
अगं थांबली तू काजल, पण मी माझं काय म्हणणं की आता पण बघ ना तुझ्याच डोळ्याने बघ बाय कसं आहे तू, आणि तुम्ही बी बघा बाय पाहुणा आता बघा काय
तुमचं मत खरं आहे आत्या, पण नेतो आता ह्या वेळेस, त्याला काय होतंय?
नाही बाय, लय तण झालं भुईमुगात काय एवढं पिरून एवढं डबल खुरपण पहिली खुरपण होऊन काय फायदा व्हायचा याचा?
होईल की त्याला काय.
म्हणजे आता नाही बाया, म्हणजे कसं काय तुम्ही असं नाहीच म्हणता हो, कुठं जायचं म्हणलं की मी.
नाही तर मग तुला म्हणते ना महालक्ष्मीच्या टायमाला जा, 2 दिवस जा मग.
अहो पण काय करू तिथं जाऊन, आता माझ्या आईचं दुखायला लागलंय, म्हणली ये जरा 4-8 दिवस करशील दर्शन घरातलं म्हणून, नंतर जाऊन काय करू मी?
बघा आता हे कोण करून मग.
आता तिला नेहमी सोडतात तसं सोडा की हिला यावेळेस.
मला कधी नेहमी सोडतात
नाही तिला
सोडतात की जातीस की माहेरी.
काय नाही, नेहमी वगैरे सोडत.
दिवाळीला रक्षाबंधनला जा, कुठं जायला जा, पण मी गेलेले म्हणजे तुम्हाला अजिबात खपतच नाही.
काय हो, एवढ्या वेळ जाते का मी?
अगं पण तुम्ही मला काय कळतच नाही, न्यायला न्यायचे विशेष काहीच नाही, पण कामाच्या टायमाला तरी तुम्ही विचार करायला
हा मी सगळे काम
आता
पाहिजे ना.
वगैरे करून जाते.
पण आता आहे ना तुम्ही करायला, दोघी दोघी आहेत ना,
अगं आता हे शहरातला असून तिच्या बापाने कसं आपण हात घ्यायला काय माहिती का काय, पण लागलंय ना रांकीला कस तरी हळूहळू हळूहळू चाललंय ना आपल्या माग.
मग ती करते आणि मी काय नुसतं आयतं बसूनच खाते का असं म्हणायचं का तुम्हाला?
हाय का तू लागली का अर्थाचा अनर्थच करते बाई, तू बोलू बी देत नाही.
आम्ही तुमच्याबद्दल मागं पण चांगलं बोलतो तरी ही बाई भांडायला सुट्टी.
कशा नाही नाही काय नाही माग चांगले बोलत, लय सांगायला लागले असताना आता.
काय मगाशी नाही का बोललो आपण?
बरं एक वेळेस बोलले म्हणून काय झालं?
बरं बोलल्या तर बोलल्या, बरं बोलल्या तर बोलल्या चांगलं, मी राहते तसं म्हणूनच चांगले बोलताय, उगाच नाही बोलत.
प्रत्येकच वेळेला चांगलंच बोलतो आम्ही.
तुमचं दोघीचं
हा बघा,
हा
अजिबातच कसं बनत नाही ग, सारखं टिपान चालू चालूच असतं ग नुसतं.
मला हे बघा आत्या, मला ते बनायचं नाही बनायचं मला काही घेणं देणंच नाही. मला माझ्या माहेरला जायचंय आणि मला ह्या वेळेस जायचंय म्हणजे जायचंय. मी प्रत्येक वेळेस तुमचं ऐकून गप बसते, पण आता नाही गप बसणार मी.
तू का असं कसं बोलती ग दरवेळेस तुझं की जाईन म्हणजे जाईन, जाईन म्हणजे जाईन, हे कुणाला शब्द आहे? हे रानातले काम कुणी करायचे, आम्ही करायचे का सारखे?
काय रानातली कामं?
उठतं की बसतं आम्हीच करतोय.
हा
बरं एक वेळेस केलं म्हणून काय बिघडतं? म्हणजे ती काय रोज रोज येते का रानात?
एक वेळेस नाही, नेहमीच करते मी,
करती ना करती येते एवढं एवढंसं जाती पाहत खुरपून.
का हो?
तेवढं तरी करते ना.
एक मिनिट एक मिनिट, तुम्ही माझ्या देखता तिला एवढं बोलतायत, एरवी तर जीवच घेत असताना तिचा.
ए तू पण राहत आणि तू पण करायला लाग मग, एवढं वाटतं तर.
तो काय म्हणून करेन आता त्याला काय खाऊ पिऊ?
मी काय तुझ्या घरचं खातो का?
हा नाही मग खाऊ पिऊ घालता का त्याला इथं करू लागायला?
घरचं खायचं काय संबंध?
अगं पण तुम्हाला बोलण्याचं कसं धोरणच कळत नाही तर ना ग,
मग पुढच्या तोंडाने कसं बोलतोय?
आधी आधी तिकडं धोरण सांगा कसं बोलायचं कसं नाही.
तुम्ही थांबा ना जरा.
सासरकडच्यांची कसं बोलतोय एवढं कळत नाही का तुला?
काय आम्ही काय सासूच्या जिंद्या धरून हाणलं नाही किंवा शिव्या नाही दिल्या सासूला.
नुसतं
हा
हा फक्त पुढचं पुढचं बोलताय.
नेतो म्हणलं तर एवढी बाडबाड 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 बाडबाड.
अरे बाळा तू ऐकून तर घे ना जरा. हा तू बी लगेच घोड्यावरच येतो, कधी आला की घोड्यात तुझा उभाच राहतो दारात, लगेच आला की तू.
कधी आला? नाही नाही कधी आलाय तो आता एवढ्यात कधी आलाय सांगा? वर्षा 6 महिन्याला येतोय.
आता कसं महिन्याचे महिन्याला चक्कर असते त्याची, आणि आला की उभाच घोड्यावर, आला की सारखं नुसतं नुसतं घोड्यावरच येतो तू.
कधी महिन्याला आला?
अजिबात आहे का ग? तर सासू सासरे नाही, तिचा मालक घरी नाही, असं दाजी घरी नाही, बाबा आपला आपण काय करावा, विचारायचं पुसायचं काय आहे का नाही? मला विचारलं की झालं का?
त्याला काय विचारायला काय लागतंय?
आव
विचारायचं काय असतंय त्यात? बहिणी माझी घेऊन गेलो, त्यात काय एवढं?
काय बोलतो हे काय असे
हा कसं बोलतोय बघा.
काय नाही आता भाऊच आहे आलं न्यायला, त्यांना सांगन की मी काय त्यांना बी न सांगता जाणार आहे तेव्हा असं बोलायला लागले तुम्ही.
विचार आहे तुमचे? हा
करीन फोन माझी मी, ते काय नाही तो ऐकणार. आता
हा ते
हम्म.
त्यांना बी माहित आहे मी किती.
तर ऐकण्यातच बैल
हा
हा
केलाय त्यो, ऐकण्यावरच. पण डोक्याला काही करू नका आणि मला काही करू नका.
काय नाही बैल केलेला मी.
तुम्ही काय करा, एवढं खुरपण करा आणि कवाही फोन करून घेऊन जावा.
हे बघा मी काय म्हणते, तुम्हाला करायचं असेल तर करा, नाहीतर तसंच ठेवा. मला माझ्या माहेरला जायचंय, मला काय तुम्ही ते रानातलं काय पुदाक सांगू नका. बघा
मी घेऊन जाणार आहे तिला, मला काय माहित नाही.
घेऊन जाणार आहे म्हणजे
बघ कसं बोलतोय बघ.
कसं बोलतोय, नीट तर बोलतोय.
मग काय
नीट बोल.
तुम्ही एवढे तन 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 करायला
मग तान काम करायचे पडलेत ना रानातले, हे आभाळ येत आहे ते काय आम्ही येडा म्हणून पेरले का? याला पैसा पाणी घातलाय का नाही?
आहेत ना एवढे चार चार जण घरात.
हा चार चार जण, मग काय दुसरे कामच नाहीत का आम्हाला? एवढेच आहे का?
काय बाकीची कामं धंदा सोडून हेच करत बसेल का चार चार जण?
नाही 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 तरी ना तुम्हाला मी कुठं जायचं म्हणलं तुमच्या पोटातच दुखतं का? तर मी गेल्यावर सगळी कामं तुम्हाला करावी लागतात ना, हिला काय येतंय?
हा हिला काय येतं, ही जसं काय
हा
मग एवढं तर तुला कळतं, मग कशाला भांडण काढीत असती का सारखं तू?
काम नाही करत.
तेच म्हणते मी, तेवढं मला कळालं तेच लय झालं.
हा
माझ्यावर सगळे काम लादून देता येतात ना मग.
म्हणजे म्हणजे तुम्हाला पण म्हणायचं का मी काय काम करत नाही?
अगं करते पण फरक पडतोय ना.
फरक पडतोय ना. हा बोला आता, तुमच्या बाजूने बोला तरी हाय माझ्यावरच सगळं.
काय नाही, जे दिसतं तेच माणूस बोलत असतं, उगाच नाही बोलत.
आता तुला मी काय बोलते, तू का बस बाई, तुला नको बा.
हा उलट तांगड्या माझ्यावरच घ्या.
हा का ये तू बाळा, 4-8 दिवसांनी किती खाय भुईमुग झाला का घेऊन जा मग.
काही बघा, मी तुमचं काय ऐकणार नाही. मी आता जाणार आहे म्हणजे जाणार आहे. कोण मला अडवते ते पण बघते मी बरोबर. हा, लय वेळ झालं ऐकायचं.
आता तुला इथं अडवायला कोण आहे? सासूचं तर काय तुम्ही कधीच ऐकत नाही तर
काय ऐकत नाही? नाही नाही,
आणि मी तर
हा
ऐकत नाही म्हणून
लहान आहे.
अडवायला.
तुम्हाला विचारायला आले का? ऐकत नाही म्हणून विचारायला आले का तुम्ही? असं तरी तर कसं उलट बोलता हो?
अगं मग तू सकाळी फोन केला असत, मी चार बाया लावल्या असते खुरपा. तू सकाळी मला म्हणायचं ना, आता कोणचा 12-1 ला येतात का बाया?
मग आता पण आज संध्याकाळी लावा, उद्या येते ना कामाला. काय आजच लावा म्हणून काय मान नाही.
नाही नाही बाय, आता हे खुरपून घ्या आणि मग काय असेल ती बघा.
नाही ना, मी मी
तुम्हाला बी सांगते पाहुणं, हे बघा आलात ना गडीभर बसा बोला आणि खुरपू द्या आमचं, आम्हाला करू द्या काय आहे ती, आणि मग मी पाठवीन, नाही त्या दोघा नवरा बायकोला लावीन महालक्ष्मीला.
हा म्हणजे आता जाण लगेच आहे. मी बी लगेच नसते येत, चांगली 4-8 दिवस राहून येत असते. किती 6 महिने वर्ष 2 वर्ष झालं मी नीटनेटकी गेले नाही.
4-8 दिवस बघा
नुसतं जायचं आणि तोंड दाखवून माघारी यायचं. जायचं का तर बाया लय काम आहेत म्हणून यायचं माणसाने काळजीने माघारी, पण माणसं नाहीत काळजी करण्यासारखे.
बघा कशी बोलते.
ते गेले की 8-8 दिवस राहते, ते चालतं तुम्हाला.
कधी राहिले 8-8 दिवस तुला काय माहिती रे?
मागच्या वेळेसच नाही, रक्षाबंधनच्या वेळेस
अरे तिथं काय तुम्हा दोघा बी बहीण भांडाला कोड आहे रे, मग ते लाव का तिला कायमचीच?
ना. नाही नाही, तिथं
नाही नाही नाही, कायमचीच लावा, यांच्या डोळ्यातच खुपते मी.
मी काय म्हणते, तिचं कोड नाही आम्हाला, पण तिला इकडं मला इकडं मग काय म्हणून.
ती समजून सांगते, काय सांगते की काम पडले एवढंच बोलते ती मध्ये की तुम्ही दोघं बी तिलाच बोलता.
हा
आणि मी जाते ना सगळी काम उरकून जाते, जाते ना सगळी काम उरकून जाते, अशी जात नाही कधी पण.
मी तिला एक शब्द बोलले नाही आतापर्यंत सांगते. लय कामाची कसू माहितीये, आणि बारका लेकरांची सासू.
हायच आहे. हा राहू दे. हा
अगं तुम्ही भांडता कशामुळे पण?
काय भांडते मी? कधीच्या काळातून आईने बोलवलं तर त्याला तुम्ही जाऊ द्याय ना. हा आणि म्हणा की भांडते भांडते, तुम्हाला माझं सहज बी बोललं तरी तुम्हाला भांडणच वाटत.
अगं पण तुला असं वाटत नाही का की काम ही पडले तर आता भाव आला न्यायला म्हणून काय बी तू बोलायचं? परत त्या माणसाला वाटाय, परत तुझं बोललेलं दिसतं का तुझ्या भावाला?
अहो
काय म्हणतं की तुम्ही असंच नेहमी भांडत असाल, आणि ते म्हणतोय का की ताई गप सासूचं ऐकून घे, असं आहे का तुम्हाला बोलायची?
काय म्हणून म्हणून ते ऐकून घे, काय म्हणून?
बरोबर.
त्याची बहीण कुठं चुकतच नाही तर कसा म्हणेन गब्बस म्हणून?
हा
हा काय चुकतच नाही.
त्याला बी दिसतंय डोळ्याने. हा 17 वेळा 17 वेळा तुमच्याच हाताखाली राबायचं माणसानी.
मग आमच्या नाही हाताखाली राबायचं तर कोणाच्या हाताखाली राबायचं?
कुणाच्या म्हणजे राबायला मी काय मोल करीन बिल करीन नाही काय काय, मला माझं मन नाही, मी माझ्या मनाला. हा तुमचं ऐकून मी थांबत असते, मी बी बघते ना मला कोण अडवतंय ते. हा लय झालं ऐकून घ्यायचं तुमचं पण.
जाऊन दे नका तोंडी लागू, जायचं तर जाऊ देत, आपण काम करू.
नाही काय कस काय जाऊ द्यायचं, जाऊ द्यायचं नाही. ते काय म्हणते तुमचं काय कस काय कोण आडवीन, कोण आडवी, कोण आडवीन म्हणजे तू काय मनाची मालकीन झाली काय आता?
का नाही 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 नाही, का का नाही जा तुम्ही जाऊच का नाही देणार ते सांगा. अहो मनाची मालकी मी माझ्या नवऱ्याला विचारून जाते. हा कुठं आहे का मी माझा फोन करेन ना त्याला, फोन करेन त्याला, तो मस्त ऐकतो, त्याला समजदार, तो समजदार आहे, तुमच्यावानी नाही.
का का कुठं आहे तुझा नवरा आता? आहे का तो घरी? गेला ना तो कामाला? हा समजदार आहे म्हणून केलाय त्याला बैल ठेवलाय मुठीत धरून.
हा निसता काय नाही बैल केला, त्याला माहितीये बायको आपली तशी राहती म्हणून ते ऐकतो माझं, उगाच नाही ऐकत.
हा उगाच काय तुला सकाळपासून मला वाटलंच होतं, जे ते तुझं सकाळपासून तोंड फुगलेलं होतं ना, तर मला ओळखून आलं, पण म्हणलं चला येते आणि काय होईल.
हा माहितीये आपल्या. नाही ना तुम्ही त्याच्यावर टपलेला असता बरोबर, तुम्हाला लगेच माझं कळतं सगळं दुखणं.
हा मग सकाळपासून तू ही आद त्या पडती कर.
नाही तुम्ही त्याच्यावरच येतो तरी म्हणलं मला काय म्हणून बाई विचारीना.
नाही कळत तर जाऊन दे ना, काय जायचे तर जाऊ दे ना, आपण करू ना दोघी मिळून.
हा करा मग, करा कसं करा बघा, घ्या तिलाच घेऊन करा सगळी कामं, मी जात असते.
हो का आत्या, तिला आज घेऊन जातो आणि 15 दिवसांनी परत आणून सोडतो.
15 दिवस म्हणतो.
बस.
मला काय विचारू नका आणि मला काय सांगू नका, आणि काय जसं तुम्हाला करायची ना तसं करा. 15 दिवसांनी सोडा नाही तर महिन्यानी सोडा नाही तर काय बी करा, पण मला काय सांगू नका. आणि मी मला विचारलं नाही आणि पुसलं नाही. जसं काय करायची ना जा जा.
नका म्हणू मी माझी, नका म्हणू मी माझी खंबीर आहे माझ्या नवऱ्याला सांगायला.
हा बघू जा
ए चल रे तू बघू.
चल.
जा जा, बघताय नंतर ना बघू आम्ही बी काय करायचं.
हा हा बघा बघा काय करताय, मी पण बघते का माझा नवरा मला खंबीर आहे, काय नाही मला कुणाची गरज.
जाऊ दे, घ्यायचं आपलं खुरपून.
आत्या येतो.
हा येतो, ह्याला तर लाजच नाही.
हे चल तू, काय बोलत नाही तुला, काय बळच पाणी लावतो रे.
मग येतं.
काय पाणी लावायचं, काय बोलायचं तुम्हाला? आम्ही चांगले ओळखून आहे तुम्हाला. तुम्ही कामा धंद्याच्या दिवसात त्याला काही काम नसतं, धंदा नसतं, आणि येतं आपलं कवा बी घेतं गाडी की येतं भरा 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 करीत.
तुम्हाला लय कामाचे आहेत तुम्ही.
आणि काय त्यांना बोलायचंय? हा, आणि मोकार डोक्याला तरात देतात. ती आई बी तसलीच आहे दुकान करू.
नाही तुम्हाला तर लय, नाही नाही नाही, तुम्हाला अशीच पाहिजे, असंच पाहिजे तुम्हाला. तुम्ही लय गुणगान गात होते ना तुमच्या मोठ्या सुनेचं, घ्या केलं ना आता.
अगं मला काय, अगं सगळ्या सुनाला सारखं धरावं लागतं बायडे, पण तिच्या आईचं सारखंच काय रोग असल्यासारखं 15 दिवसाला आठवड्याला हायच फोन, हायच निरूप.
हा तेच तुम्हाला लागायची ना, बरं झालं सांगत होते जरा लांब राहा लांब राहा, पण नाही बारकी सुनीलच बघन तेव्हा नावं ठेवायची. आता कोण आलंय कामी?
अगं तसं नसतं बाई, तुला बी तसंच धरावं लागतं, ह्याला तसंच धरावं लागतं, पण सारखं तिच्या भावाचं बाय सार इतकी लईच ह्या ह्या वर्षा 2 वर्षातच जसं ह्याचं लगीन झालं ना तसंच हे असं चालू झालं, नाही तर ती मायाचं नाव सुद्धा घेत नव्हती का हो.
तसं नसतं, राहू द्या बघा ये नाही.
पण आता सारखंच आहे तिचं.
म्हणजे माझ्यामुळे झालं असं म्हणायचंय का तुम्हाला? हा माझ्यामुळे झालं असं म्हणायचंय का?
नाही आईचं तिच्या सारखं कसं तुझ्यामुळं आणि ह्याच्यामुळं, पण ती तशीच करायला लागली, नाही तर ती अजिबात नव्हती ही करत. पण तिला लय लागलं कुणाचं काय माहिती,
मी आले ना मग तिला खूप लागलं असं आता.
वाण नाही तर गुण लागल्यात शेजाऱ्याचं का काय कुणाला ठाव.